उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras. वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच 20 जून पासून सुरू. वर्ग आठवी व नववीच्या बॅच 27 जून पासून. वर्ग 5, 6, 7च्या बॅच 2 जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बसस्थानक रोड, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. ॲटोमधून गोमांस वाहतूक करणाऱ्या ॲटो चालकावर कारवाई. पुसद पोलिसांनी 2 लाखाचा मुद्देमाल केला जप्त. आषाढी एकादशी निमित्त ज्ञानेश्वर मंदिर परिसर, नगिना चौक, नगिना मस्जिद परिसरात पुसद पोलीस बंदोबस्तात तैनात असताना पुसद पोलिसांनी ॲटो क्रमांक MH 26 TC 0416 मधून गोवंश मांस वाहतूक करताना ॲटोला पकडले. या ॲटोमधून गोवंश जातीचे मांस, इलेक्ट्रिक वजन काटा, लोखंडी सुरा, ॲटो चालकाचा मोबाईल व ॲटो असा 1,82,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात प्राणी रक्षण अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करून पुसद पोलीस पुढील कारवाई करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.